शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर इथं उत्खनन केलं जाणार आहे. त्यातून वर्षाला 1,80,000 टन खनिज काढण्याचा प्रयत्न असेल. या प्रकल्पाला काही लोकांचा विरोध आहे, तर काही जणांचं समर्थन आहे. भैरवनाथ अर्थमुव्हर्स कंपनीला घुंगूर इथं उत्खनन करायचं असल्यानं त्याबद्दलची जनसुनावणी आज घेण्यात आली. गट क्रमांक 685 वरील 14.24 हेक्टर वनजमिनीवर होणाऱ्या उत्खननामुळे पर्यावरणाला धोका उद्भवू शकतो, असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे.
डोंगराळ भागातील विकासाला चालना मिळून बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळेल अशी भूमिका घेऊन काही नागरिकांनी panhala तालुक्यातील घुंगूर इथल्या खनिज उत्खनन प्रकल्पाला पाठिंबा दर्शवलाय, तर काहींनी पर्यावरणाचा ऱ्हास होईल अशी भूमिका घेऊन भैरवनाथ अर्थमुव्हर्स कंपनीच्या कामावर आक्षेप घेतलाय. त्याबद्दल आज जनसुनावणी झाली. त्यामध्ये घुंगूर पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांच्या उपस्थितीत झालेल्या सुनावणीमध्ये दोन्ही बाजूनं रोखठोक भूमिका मांडल्या गेल्या. कंपनीचे भागीदार युवराज पाटील यांनी देशहितासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी हा प्रकल्प आवश्यक असल्याचं सांगितलं. बॉक्साईट उत्खनन केल्यानंतर शासनाला मिळणाऱ्या महसुलातून विकासाची अनेक कामं मार्गी लागतील, स्थानिक तरुणांना काम मिळेल असं सांगितलं. तर काही सामाजिक आणि पर्यावरणप्रेमी कार्यकर्त्यांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक रणवीर गायकवाड, माजी उपसभापती महादेव पाटील, AY Patil, Tanaji Ravande, Mansingh Saware, Sandeep Kesarkar, sarpanch Shubhangi Kamble, Kalpana Patil यांच्यासह ग्रामस्थ हजर होते. दरम्यान या संवेदनशील प्रकल्पाबद्दल होणाऱ्या जनसुनावणीवेळी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.